नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. बघा, आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आलेली आहे. बघा, मी तुम्हाला मागच्या वेळी काय सांगितलं होतं की जे पैसे आहेत ते तुम्हाला तारखेच्या अगोदरच यायला सुरुवात होऊन जातील. जी तारीख त्यांनी पहिले जाहीर केली होती, हे बघा, त्यांनी तारीख काय जाहीर केली होती पहिले, 29 सप्टेंबर. 29 सप्टेंबर ही तारीख त्यांनी जाहीर केली होती आणि 29 सप्टेंबर रोजी सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जातील असं सांगण्यात आलं होतं. परंतु 29 सप्टेंबरच्या अगोदरच पैसे खात्यात आलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे रकमेत वाढ होऊन पैसे आलेले आहेत. बरं, काही महिलांना रकमेत वाढ होऊन पैसे भेटलेले आहेत. सर्वात मोठी खुशखबर बघा, कोणाला जास्त पैसे भेटलेले आहेत त्याबद्दल तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व काही मी सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा, जो हप्ता आहे 1500 रुपयाचा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता कितीचा आहे, 1500 रुपयाचा. परंतु यापेक्षा पण जास्त पैसे अनेक महिलांना आलेले आहेत. पहिले तुम्हाला 3000 रुपये भेटले असतील तर आता तुम्हाला रकमेत वाढ होऊन जास्त पैसे भेटत आहेत. तर त्याबद्दल सर्व काही सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जरी तुम्हाला पैसे भेटले असतील तर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला पैसे किती भेटले आणि जास्त पैसे कोणाला भेटलेले आहेत त्याबद्दल पण सर्व काही सांगतो. आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. अजूनपर्यंत जरी तुम्हाला भेटले नसतील तर ते कसे भेटणार आहेत आणि ज्यांना भेटलेले असतील तर त्यांना काही टेन्शन नाही. आता ज्यांना पैसे भेटले त्यांना काही टेन्शन नाही, त्यांचा आता हप्ता रेग्युलर चालू राहणार आहे महिन्याच्या महिन्या. परंतु आता ज्यांना 1 रुपया पण भेटला नाही, अजूनपर्यंत पैसे खात्यात आले नाही, त्यांना पैसे कसे भेटणार आहेत आणि रकमेत वाढ होऊन पैसे कसे तुमच्या खात्यात येतील त्याबद्दल तुम्हाला काही काम करायचं आहे ते काम पण मी सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला आपण संपूर्ण माहिती आता जाणून घेऊया. तर महाराष्ट्रातील सर्वात फेमस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी जरी तुम्ही फॉर्म भरला असेल आणि ही योजना महिलांसाठी आहे, पुरुषांनी यासाठी फॉर्म भरायचा नाही. अनेक जणांनी फॉर्म भरले तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. ठीक आहे, ही योजना महिलांसाठी आहे आणि या योजनेसाठी तुम्ही फॉर्म भरला असेल, अर्ज भरला असेल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे, कारण लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो हप्ता यायला सुरुवात झालेला आहे. आणि मागच्या वेळी त्यांनी आपल्याला 29 सप्टेंबर सांगितलं होतं, परंतु आजपासूनच हप्ता खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. महत्त्वाचं नीटपणे माहिती समजून घ्या. मी माहिती काय सांगत आहे आपला व्हिडिओ तुम्ही रेग्युलर शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण आपल्या व्हिडिओमध्ये जी माहिती असते ती तुम्हाला कोणीच सांगत नाही, फक्त मीच तुम्हाला सांगत असतो. नीटपणे समजून घ्या की रकमेत कोणाला वाढ भेटलेली आहे. आता जी आपल्याला तारीख त्यांनी दिलेली आहे 29 सप्टेंबर, ही जी तारीख आहे ही तारीख पण फार महत्त्वाची आहे बरं. तुम्हाला नीटपणे समजून सांगतो या तारीखचा फायदा आता. म्हणजे बघा, आजपासून हप्ता यायला सुरुवात झालेला आहे आणि 29 सप्टेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. आता जरी तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर मग तुम्ही आता टेन्शन घ्याल की या महिलांच्या खात्यात पैसे आले, माझ्या खात्यात पैसे नाही आले, काय करू काय करू. तर तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही, काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही. तुमचे जे पैसे आहेत ते बरोबर तुम्हाला 29 सप्टेंबरपर्यंत हळूहळूपणे तुमच्या खात्यात येऊन जातील. म्हणजे काही महिलांच्या खात्यात आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि 29 सप्टेंबरपर्यंत सर्वांच्या बँक खात्यात, सर्वांच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जाणार आहेत. अजून तुम्हाला कोणी काहीही कारण सांगतं की तुम्ही हे बँक दिलेलं आहे, हे बँक चालत नाही, ते बँक चालत नाही, कारण महिला वर्ग जो असतो यामध्ये चर्चा होत असते आणि ते चर्चामध्ये म्हणतात की मला पैसे आले, माझं हे बँक होतं, पोस्टाचं बँक होतं, हे होतं, ते होतं, तुमचं हे बँक नसल्या कारणाने पैसे आले नाही. असं काहीही नाही. तुमचं जे पण बँक तुम्ही दिलेलं आहे त्या बँकमध्ये पैसे येणारच आहेत. तसं तुम्ही कुठलंही टेन्शन घेऊ नका आणि कोणत्याही अफवांवरती बळी पडू नका. ओके. आणि तुम्हाला यूट्यूबवरती देखील कोणी काही सांगतं तर त्याकडे पण जास्त फार काही लक्ष देऊ नका. फक्त तुम्ही आपले रेग्युलर व्हिडिओ येत असतात लाडकी बहीणचे, तर हे व्हिडिओ बघत चला, तुमचं सर्व कन्फ्युजन दूर होणार आहे. चला आता महत्त्वाची माहिती आपण समजून घेणार आहोत. तर 29 सप्टेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत, काही टेन्शन नाही. हे बघा, आता पैसे कोणाला भेटलेले आहेत आणि रकमेत वाढ कशी झालेली आहे त्याबद्दल पण सांगतो. तर पहा, अनेक जणांनी कमेंट करून इथे मला माहिती दिली आहे. हे बघा, आले 4500 रुपये. त्यानंतर पुढे बघा, आले 4500 thanks. हे बघा, त्यानंतर पुढचा मॅसेज बघणार आहोत आपण. हे बघा, 4500 रुपये आले, thank you मुख्यमंत्री साहेब. तर 4500 रुपये जे आहेत ते सर्वांच्या बँक खात्यात आलेले आहेत. आता हे 4500 रुपये कोणाला भेटत आहे? ज्यांनी 31 ऑगस्टच्या पहिले फॉर्म भरला आहे त्यांच्या खात्यात हे 4500 रुपये पाहायला मिळत आहेत. आणि जे आता 1 सप्टेंबरच्या पुढे फॉर्म भरतील त्यांना जे पैसे आहेत ते 1500च भेटणार आहेत. आणि तुम्ही जरी पहिले तुम्हाला 2 हप्त्याचे 3000 रुपये भेटले असतील पहिले, तर मग तुम्हाला 1500 रुपयेच भेटतील. फक्त हे 4500 रुपये कोणाला भेटत आहे? ज्यांनी 31 ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरलेला आहे, ज्यांचा फॉर्म 31 ऑगस्टच्या पहिले अप्रुव्हल झालेला आहे त्यांना 4500 रुपये खात्यात भेटत आहे. एवढं तुम्ही लक्षात ठेवा, नाहीतर मग तुम्ही म्हणाल की मला तर 1500च भेटले, शेजारीन बाईला 4500 रुपये भेटले. तर असं पण काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण त्यांनी 31 ऑगस्टला फॉर्म भरला होता, 31 ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरला होता, त्यामुळे त्यांना 4500 रुपये भेटलेले आहेत.
तुम्हाला 1500 का भेटला? तुम्ही सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला त्यामुळे. असं हे GRनुसार निर्णय आहेत बरं, तुम्ही यामध्ये काही टेन्शन घ्यायचं नाही. जेवढे पैसे आले तेवढे तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि पुढे सर्वांना आता पुढचा जो हप्ता असणार आहे, आता हा हप्ता म्हणजे चौथा हप्ता जो असणार आहे पुढे आता पुढच्या महिने, तर सर्वांना 1500 1500 असं रेग्युलर चालणार आहेत. ओके, आता मी तुम्हाला रकमेत वाढ सांगितलं की पैसे आल्याने रकमेत वाढ झाली. हे बघा, 4500 रुपये भेटले. तर अनेक महिला म्हणत आहे की अनेक जणांना रकमेत वाढ भेटली, 4500 भेटले, आम्हाला 3000च भेटले होते पहिले, आता अनेक महिलांना 4500 भेटले. तर हे कन्फ्युजन तुम्ही दूर करून टाका. हे जे 4500 रुपये भेटले आहेत हे 3 महिन्याचे पैसे आहेत, 3 महिने. कारण तुम्हाला 2 महिन्याचे पहिले 3000 रुपये भेटले आणि हा सप्टेंबरचे अजून तुम्हाला 1500 भेटले, तुमचे किती झाले? 4500 झाले. त्यामुळे या महिलांना 1 रुपया पण भेटला नव्हता, यांना 3 महिन्याचे 4500 रुपये भेटले. सारखंच आहे, कोणाला जास्त पैसे आणि कोणाला कमी पैसे असं काहीच नाही, सर्वांना बरोबर पैसे भेटत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते बरोबर वाटप झालेले आहेत, यामध्ये तुम्ही कोणतंही टेन्शन घेऊ नका. आणि रकमेत वगैरे काही वाढ नाही. हे जे 4500 रुपये तुम्हाला वाढ पाहायला भेटत आहे ते 3 महिन्याचे पैसे आहेत, त्यामुळे ते जास्त वाटत आहे. आणि असं त्यांना जर पहिले जरी तुम्हाला 3000 रुपये भेटलेले असतील तर मग तुम्हाला आता 1500 भेटतील. ते 3000 आणि हे 1500 किती झाले? 4500. आणि या महिलांना 1 रुपया पण पहिले भेटले नव्हते, त्यामुळे त्यांना डायरेक्टली 4500 रुपये आले, म्हणजे बरोबर झाले ना ते 3 महिन्याच्या हिशोबानुसार बरोबर झाले. हे तुम्ही लक्षात ठेवा आणि हे तुम्ही डोक्यातून कन्फ्युजन दूर करून टाका. आलं लक्षात? सिम्पल आहे सर्व, ठीक आहे. हे तुम्हाला मी क्लिअर करून सांगितलं. आणि हे बघा, 29 सप्टेंबरची तारीख सांगण्यात आलेली आहे, तर ह्या तारखेच्या अगोदरच आजपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि जरी तुमच्या खात्यात अजूनपर्यंत पैसे आले नसतील तर काय करायचं नीटपणे समजून घ्या. कारण तुम्ही जरी आता अनेक महिला म्हणतील की मी तर 31 ऑगस्टच्या अगोदरच फॉर्म भरला होता, अजून माझ्या खात्यात पैसे का आले नाही, तर नीटपणे समजून घ्या आता माहिती. जरी तुमच्या खात्यात पैसे आले नसतील आणि तुम्ही फॉर्म भरला, ओके, तुम्ही 31 ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरला, सर्व तुमचं ठीक आहे आणि तुम्हाला पैसे भेटले नसतील तर बघा तुमचं खात्याचं जे काही DBT आहे, DBT enable नसेल त्यामुळे तुमचं पैसे आले नाहीत, DBT enable करून घ्या. आणि मी खूप व्हिडिओमध्ये हेच सांगत आहे की DBT enable करा, आधार लिंक करा, आधार सीडिंग करायचं आहे, आधार लिंक करायचं आहे, ते पण तुम्ही केलं नसेल म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, eKYC नावाचा फॉर्म जो आहे तो बँकेत जाऊन भरायचा आहे. एखादा घंट्यात ते लगेच DBT enable आणि आधार लिंक करून देतात. हे करणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला पैसे भेटणार आहेत लाडकी बहीण योजनेचे. ओके, eKYCचा फॉर्म भरून आधार लिंक करा. आधार लिंक केल्यानंतरच तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे पाहायला भेटणार आहेत लाडकी बहीण योजनेचे. आलं लक्षात? तर हे गोष्टी तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. आणि मी अनेक व्हिडिओमध्ये सांगत आहे, सर्वांना सांगितलं.
ठीक आहे, आजपासून पैसे यायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला किती पैसे आले? 4500 रुपये आता ज्यांना भेटले त्यांना 3 महिन्याचे पैसे भेटत आहेत. बाकीच्यांना जरी पैसे नाही आले त्यांनी DBT enable करा. आणि ठीक आहे, सर्व तुमचं DBT enable आहे, आधार लिंक आहे, eKYC form भरून सर्व व्यवस्थित झालं आहे, तरी जरी पैसे आले नसतील तर तुम्हाला 29 सप्टेंबरपर्यंत वाट पाहायची आहे. 29 सप्टेंबरपर्यंत सर्वांचे पैसे येऊन जाणार आहेत. आलं लक्षात? आता फक्त किंचित महिलांना पैसे भेटलेले आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते सुरू झाले आहेत, तिसरा हप्ता सुरू झाला आहे, सर्वांना पैसे यायला सुरुवात झाली आहे. तर त्याबद्दल ही सर्वात मोठी अपडेट होती, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर छोटी असो किंवा मोठी असो सर्व अपडेट सांगितले जाते, त्यामुळे तुम्ही सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बघा खाली सबस्क्राईबचं बटन आहे, सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला किती पैसे आलेत ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.